नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय शेवटचा लेखांक, लेखांक 173, अविरत श्री नर्मदा परिक्रमा. पहाटे 5लाच उठून चालायला लागलो. मध्ये एक गमतीशीर घटना घडली. मी किनारा पकडून चालायचो, म्हणजे एक पाय ठेवायला जागा मिळेल अशा कुठल्याही जागी पाय ठेवायचा आणि चालत राहायचे. दंड मैयामध्ये बऱ्यापैकी बुडलेला असायचा. तिचा दंड बुडवल्यावर येणारा आवाज म्हणजे ती माझ्याशी संवाद साधते असा माझा भाव असायचा. असाच एक अतिशय धोकादायक तिरका किनारा मी चालत असताना अचानक समोर एक कोळी आला. म्हणजे तो या कठीण जागी बसून मासे धरत होता आणि मोबाईलने शूटिंग करत होता किंवा फोटो काढत होता. अचानक मी आलेला पाहून तो दचकला आणि पटकन कॅमेरा माझ्याकडे करून त्याने माझा फोटो काढला. मला म्हणाला, बाबाजी यहाँ कहाँ भटक गए? मी त्याला म्हणालो, भटक कहाँ गए प्रभू, यही तो असली रास्ता है. यह रास्ता थोडी ना है, यही रास्ता है बंधू, माई का किनारा छोड़ना नहीं है बस. कोळी खुश झाला. मला म्हणाला, या रस्त्याने जाताना कोणाला पाहिले नाही. मी त्याला म्हणालो, या जगात बऱ्याच गोष्टी पहिल्यांदा घडतात आणि नर्मदा मातेने प्रत्येकाचा रस्ता आखून दिलेला आहे. माझ्यासाठी हा मार्ग ठेवला आहे म्हणून मी या मार्गाने जातो. त्याने काढलेला फोटो मित्राच्या क्रमांकावर पाठवण्याची विनंती मी त्याला केली. मी काठाने चालतो म्हणजे नक्की कसा चालतो हे बऱ्याच लोकांना व्हिज्युअलाइज करता येत नाही असं माझ्या लक्षात आलं. जेव्हा जेव्हा मी किनारा पकडला, काठ पकडला किंवा काटाकाटाने निघालो असं म्हणतो ना, तेव्हा मी असंच चालायचो. पायाखाली काळीभोर गाळमाती आहे. डाव्या हाताला उभा चढ आहे. त्यावर प्रचंड गवत आणि काटेरी झाडंझुडपं वाढली आहेत. एक पाय कसाबसा ठेवता येईल अशी जागा आहे. उजवीकडे मैया खोल आहे. पाण्यामध्ये बुडवलेल्या दंडाने आणि डाव्या हाताने तोल सांभाळत दोरीवरून डोंबारी चालतात तसे चालत राहायचे. फार तोल गेलाच तर मैया झेलतेच, परंतु तिच्यावर विश्वास <clears throat> असेल तर तोलच जात नाही बरं. ती बरोबर पार करवते. माझ्या चेहऱ्यावर जसे आश्चर्य मिश्रित भाव आहेत तसेच त्याच्याही चेहऱ्यावर होते. या मार्गाने <clears throat> जाण्याचा सल्ला मी कोणालाच देणार नाही. ही माझी व्यक्तिगत निवड होती. परंतु इथे खूप मजा यायची हे मात्र खरे. परिक्रमेमध्ये माईचा सहवास मिळत असेल तर अजून दुसरं काहीच नको. तू अशी जवळी राहा.
भेडाघाट गाठला. सर्वत्र शिवलिंगांचा खच. नर्मदेश्वर शिवलिंगांना बाणलिंग किंवा नुसते बाण म्हणण्याची पद्धत आहे. याचं कारण नर्मदा मातेला येऊन मिळणारी बाण नावाची नदी. या नदीमध्ये सर्वात जास्त शिवलिंग सापडतात, म्हणून बाणलिंग हा शब्द आला. बाण नदी म्हणजे तर बाणांची खाणच. पावला पावलाला उत्कृष्ट शिवलिंग सापडतात. हे सर्व भृगुक्षेत्र आहे आणि भेडाघाटची वस्ती बेटावर असल्यामुळं तिथून परिक्रमावासींना जाता येत नाही. आधी सरस्वती घाट लागतो. समोर सिद्धनबाईचं ग्वारी गावातलं स्थान आहे. इथे एक त्यागी महात्मा पुस्तक विकत बसला होता. त्याने मला चहा पाजला. बाण अथवा बुटीमाईला वळसा मारून जावे लागते. इथे इस्कॉनचे एक परदेशी साधू राहतात. त्यांनी हरेकृष्ण आश्रम स्थापन केला असून भरपूर अनुदान चालते. बाण नदीच्या पुलाजवळच हा आश्रम आहे. महाराजांचा थोडा सत्संग घडला आणि मग भोजन प्रसाद घेऊन पुढे निघालो. आपण बघू शकताय बाण आणि नर्मदा मातेचा संगम आहे. निळ्या रंगात वाहते ती आपली नर्मदा मैया आणि पिवळ्या रंगाची दिसते ती बाण नदी. इथे सरस्वती घाट किंवा सरस्वती कुंड आहे, जिथे या दोन नद्यांचा संगम होतो. हरे कृष्ण आश्रम बाणसंगमावरती. आणि हाच तो पूल आहे जो परिक्रमावासींना ओलांडायचा नसतो आणि त्यामुळंच 64 योगिनींचं जे बेटावरचं मंदिर आहे त्याचं दर्शन राहून जातं. बाण नदी देखील काठाने पार करायची असं मी ठरवलं. रस्त्याने मला चालायचं नव्हतंच. सुंदरशी तिचं रूप पाहत पाहत एका झऱ्यापाशी आलो. समोर भव्य असं रुद्रकुंड होतं. इथून नर्मदा मातेची एक जुनी शाखा वाहते अशी धारणा असल्यामुळे तो पूल पार करता येत नाही आणि ते सहज शक्य आहे. भेडाघाटचे पर्वत झिजत चाललेत, त्यामुळे नर्मदामाई दरवर्षी खोल खोल जाते. पूर्वी ती उथळ असताना इकडून वाहत असणे शक्य आहे. रुद्रकुंडाच्या पुढे जायला जागा नव्हती, त्यामुळे जंगलातल्या कठीण असं प्रस्तरारोहण करत वरती असलेल्या जंगलातल्या भागामध्ये आलो. जंगलातून बाहेर पडल्या पडल्या समोर एक आश्रम दिसला. हरे कृष्ण आश्रमापासून इथपर्यंत वाटेमध्ये मला एकही मनुष्य, पक्षी, जनावर काही दिसलं नाही. हे <clears throat> समोर दिसतंय ते रुद्रकुंड. एका बाजूला आपल्याला भेडाघाटचा मार्ग दिसतोय. जंगल खूप चांगलं आहे या भागातलं. रुद्रकुंडाच्या जवळच शर्मनपुरी महाराजांची कुटी किंवा आश्रम आहे. रुद्रकुंड खूप खोल आहे.
आश्रम म्हणजे एक मोठा हॉल होता. एक वयोवृद्ध साधू तिथं बसलेले होते. मी जंगलातून आलो हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. ते मला म्हणाले, या मार्गाने कोणीच येत नाही. खरं तर हाच परिक्रमा मार्ग आहे. तुला कोणी सांगितला? मी म्हणालो, माईचा किनारा सोडायचाच नाही, म्हणजे मग मार्ग आपोआप सापडतात. त्यांना खूप आनंद आला. खूप चांगला सत्संग घडला. त्यांनी चांगले तांब्यावर लिंबू पाणी बनवून मला पाजले. त्यामुळे खूपच तरतरी आली. महाराजांना रामपूर किल्ल्याबाहेर पिंपळाच्या पानावर बसलेल्या बाळकृष्णाने सगुण दर्शन दिले होते. यांनी तरुण असताना झाडपाला खाऊन परिक्रमा केली होती. अन्न, पाणी, चहा काही नाही, फक्त झाडपाला. महाराजांचं नाव शर्मनपुरीजी महाराज असं होतं. त्यांचा फोन क्रमांक खालीलप्रमाणे: शर्मनपुरीजी महाराज, भेडाघाट, भृगुक्षेत्र, रुद्रकुंड, तहसील, जिल्हा जबलपूर, 917 465 65 77. यांचे एक संतोष कुलकर्णी नावाचे शिष्य होते. यांच्याशी महाराजांनी मला फोनवर बोलायला दिलं. ते कोल्हापूरचे होते व सध्या पुणे बावधन इथं राहत होते. महाराजांनी पुन्हा एकदा येण्याचं आमंत्रण दिलं. महाराजांना दंडवत प्रणाम करून पुढे निघालो. जंगलातील मार्गाने धुवाधार गाठली. हे मोठेच पर्यटन स्थळ आहे. वर्षाचे 12ही महिने इथं गर्दी असते. गर्दीतील 90% लोकांना नर्मदा मातेला देवता न मानता नदी मानणारे असे लोक असतात. ते पाहून वाईट वाटते. सेल्फी काढणाऱ्या लोकांची झुंबड उडालेली असते. आता तर गोल गोल फिरणारे प्लॅटफॉर्म घेऊन सेल्फी काढणारे कॅमेरावाले इथं उभे असतात. एकंदरीत या अप्रतिम स्थानाचा मोठाच रसभंग आपण पर्यटक म्हणून करत असतो. माझे मात्र या कशाकशाकडे लक्षच नव्हते. समोरच्या तटावरून माझा झालेला प्रवास मला आठवू लागला. नर्मदा मातेचं सुंदर असं दर्शन या भागात होतं. इथे प्रेक्षकांसाठी एक गॅलरी केलेली आहे. तिथे परिक्रमावासी जाऊ शकत नाहीत, कारण तिथं जाण्यासाठी मैयाची एक शाखा पार करावी लागते. या भागातील नरम संगमरवरावर आपलं नाव टाकून देणारे लोक इथं बसलेले असतात. अक्षरशः 10 रुपयापासून आपलं नाव टाकून मिळतं. इथल्या संगमरवरी दगडाच्या मऊ फरशा किंवा चिपा काढून त्यावर नाव टाकून देतात. अधिक पैसे दिले तर चित्र वगैरे काढून देतात. खाण्यापिण्याचे स्टॉल इथं लागलेले आहेत. हॉटेल्स आहेत. पर्यटक प्रचंड कचरा करतात. नर्मदा मातेचं जगातलं सगळ्यात सुंदर रूप इथून वाहतं आहे याचं त्यांना काही भान नसतं. सर्वत्र प्लास्टिकच प्लास्टिक दिसतं. पर्यटकांकडून 100 रुपये घेऊन प्रवाहामध्ये जीवघेणी उडी मारणारी मुलं इथं पाहायला मिळतात. या जागेला बंदर कुदणे असं म्हणतात. या काठावरून त्या काठावर ओढण खटोला जातो. रस्त्यावर गाड्यांची भलीमोठी रांग लागलेली असते. इथून जवळच 64 योगिनींचं मंदिर आहे, परंतु ते भेडाघाट बेटावर असल्यामुळं परिक्रमावासी तिथं जाऊ शकत नाहीत. <clears throat> परंपरेनुसार परिक्रमा करणारे परिक्रमावासी अशा ठिकाणी जात नाहीत, परंतु आजकाल काही लोक पर्यटक म्हणून परिक्रमा करतात, ते मात्र आवर्जून जातात. मी अशी राहून गेलेली ठिकाणं नंतर पुन्हा जाऊन पाहून आलो, परंतु परिक्रमेमध्ये माझ्या हातून मात्र मैयाने पारंपरिक नियमांचं पालन करवलं. आपण बघतोय तो हा भेडाघाटचा भाग जिथून सुरू होतो तो धुवाधार धबधबा. अतिशय अप्रतिम असा हा धुवाधार जलप्रपात आहे.
आतासुद्धा मी मैयाच्या काठावर आलो आणि पुढचा मार्ग शोधू लागलो. इथे काही महाविद्यालयीन युवकांचा समूह आला होता. माझा वेश बघून त्यांना मौज वाटू लागली. त्यांना नर्मदा परिक्रमा काय असते हे माहीत नव्हते. मी थोडक्यात माहिती सांगितली. एकाने माझा फोटो काढला. तो मी मित्राच्या क्रमांकावर पाठवायला सांगितला आणि पुढे निघालो. हेच ते चित्र आहे. स्वच्छ निळशार रेवाजल पहा. माझ्या दंडाचं टोक समोरच्या तटावर जिथं टेकलंय असा भास होतो त्याच ठिकाणी साधारण मी धोकादायक पद्धतीचं स्नान त्यावेळी केलं होतं. इथून पुढं परिक्रमावासी जाऊ शकत नाहीत. काठाने मार्ग जवळपास नव्हताच, परंतु मला पुन्हा एकदा आतून प्रेरणा झाली की काठ सोडायचा नाही. इथं नर्मदा मातेचं मोठं वळण आहे. एक मोठं वळण मैया घेते. उभा किनारा चालायचा होता. कुठलीही चिंता न करता, फिकीर न करता काठाकाठाने चालत राहिलो. हा मार्ग खतरनाक आहे असे मी वहीत लिहून ठेवले आहे. पडला की गेलातच. पाण्याला इतकी भयानक गती की तुम्हाला सावरायला वेळच मिळणार नाही. थेट भेडाघाट. परंतु चालण्याचा मार्ग मात्र मला खूप आवडला. झाडातून, झाडीतून, दगडातून, अंधारातून असा संमिश्र किनारा मार्ग होता. चढउतार होतेच, कारण मुळात हा मोठा डोंगर आहे. त्याला फोडून नर्मदा वाहते. या भागात एकही कोळी किंवा केवट मला दिसला नाही. पाण्याला गतीच इतकी भयानक आहे की ही नर्मदा माता पूर्णपणे निर्मनुष्य आहे. या भागातील नर्मदा मातेला लोक घाबरतात, इतके तिचे रूप अकराळ विक्राळ आहे. तत्पूर्वी थोडासा चढ चढल्यावर जंगलामध्ये घनदाट झाडीच्या मधोमध एका ब्रह्मचारी बाबांचा रेवाकुटी आश्रम लागला. एका हाताने लोळा असलेला बाबा माझ्याशी काही काळ गप्पा मारत बसला. त्याला इथे मंदिर बांधायचे म्हणाला. माझ्या मंदिर बांधणाऱ्या मित्रांचा क्रमांक मी त्याला दिला. बाबाने बालभोग आणून दिला. त्याला भेटायला आलेल्या काही माणसांशी गप्पा मारल्या. इथपर्यंत सर्व ठीक होते, परंतु दोन लहान नेपाळी मुले अभ्यास करत बसली होती. <clears throat> त्यांच्या इथे कामाला असलेल्या माणसाची ती मुले असावीत. हा बाबा अचानक उठून आतमध्ये गेला आणि मुले आपापसामध्ये हास्यविनोद करतायत हे बघता क्षणी त्याचा पारा चढला. त्याने बसलेल्या मुलांच्या पाठीमध्ये उभ्या उभ्या लाथा घातल्या. 5-6 वर्षांची कोवळी मुले ती. हा प्रकार पाहून माझे मस्तक सणकले. निरागस, निष्पाप, असहाय्य, नाजूक, कोमल आणि लाघवी अशा लहान मुलांवर अत्याचार करणारा कुठलाही माणूस पाहिला की माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते. परमेश्वराने निर्माण केलेले सर्वात सुंदर असे कुठले रूप असेल तर ते लहान बालकांचे आहे. त्यांच्या रूपाने साक्षात परमेश्वर आपल्याशी बोलत असतो असा माझा शुद्ध भाव नेहमी राहतो. लहान मुलांच्या सोबत काम करायला ज्याला मिळते त्याच्यासारखा भाग्यवान या जगामध्ये कोणी नाही असं माझं स्पष्ट मत आहे. परंतु इथं मात्र विपरीत दृश्य पाहायला मिळालं. इथे अजून काही काळ थांबलो असतो तर लहान मुलांच्या जागी साधू आणि साधूच्या जागी मी असं चित्र उभं राहायला वेळ लागला नसता. इतका मी त्याला तोडवला असता. परिक्रमेमध्ये असल्यामुळे कुठल्याही घटनेवर प्रतिक्रिया द्यायची नाही हे मोहन साधूने सांगितलेले डोक्यात आले आणि एकही शब्द न बोलता तिथून उठून चालू लागलो. या निमित्ताने इतकेच सांगावेसे वाटते की बालसंगोपन हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरातील वयस्कर माणसे तिरसटपणे वागणारे असतील, <clears throat> भांडखोर असतील, विक्षिप्त असतील किंवा बायपोलर अर्थात दुहेरी व्यक्तिमत्व असणारे असतील, माणूसघाणी असतील, आक्रमक वृत्तीचे असतील तर 100% त्यांच्या या वागण्याचे मूळ त्यांच्या चुकीच्या पद्धतीने झालेल्या बालसंगोपनामध्ये आपल्याला सापडेल.
<clears throat> लहान मुलांना काही कळत नसते, त्यामुळे त्यांना कधीच मारून शिकवू नये. त्यांच्या मनामध्ये भय बसते. मुले मोठी झाल्यावर ते भय कुठल्या रूपाने बाहेर येईल सांगता येत नाही. जगावर विचित्र पद्धतीने अत्याचार करणारे जे जे मोठे क्रूर शासक होऊन गेले त्या सर्वांचे बालपण असेच अत्याचाराचे राहिलेले असा इतिहास आहे. एक ज्ञानेश्वर माऊलींचे उदाहरण वगळले तर इतिहासामध्ये असे दुसरे कुठलेही उदाहरण आपल्याला सापडत नाही जिथे बालपणी समाजाने केलेल्या अत्याचारांचा बदला त्या बालकाकडून लोककल्याणकारी कार्य उभं करून घेण्यात आला. लहानपणी आपल्यावर होणाऱ्या अत्याचारांचा बदला आपण मोठे झाल्यावर समाजाकडून घेऊच अशी एक मानसिकता त्यांची स्वाभाविकपणे तयार झालेली असते. त्यामुळे हे अजिबात करू नये. लहान मुलांशी नेहमी प्रेमानेच बोलावे, वागावे. त्यांच्या पातळीला खाली जाऊन मगच त्यांना सर्व समजावून सांगावे. भले कितीही वेळा हे कष्ट करावे लागोत, बालपण जपणे हे फार महत्त्वाचे आहे. अकाली प्रौढत्व येणे फार काही चांगले नसते. मी तर अजूनही शक्य असेल तेव्हा बालसुलभ वृत्तीने राहतो. त्यातला आनंदच वेगळा आहे. परमेश्वराने आधीच त्या साधूला लोळा बनवला होता, तरी हा बिचारा आपलीच कर्मे आपल्या हाताने किंबहुना आपल्या पायाने वाढवत होता. नर्मदा मातेने त्याला संधी दिली होती खरी, परंतु त्याने तिची माती केली असे माझे मत झाले. असो, पुढे चालत राहिलो. पुढे गोपाळपूर नावाचे गाव लागते. इथे 12 ज्योतिर्लिंगांचे मंदिर आहे. त्या सर्वांचे दर्शन घेतले. इथेच लक्ष्मीनारायणाचे मंदिर देखील आहे. पशुपतीनाथाचे मंदिर आहे. शिवलिंग नैसर्गिक आहे व फार सुंदर आहे. बुर्ज खलिफाचा आकार या शिवलिंगावरून बेतल्यासारखा वाटतो. सर्वच मंदिरं सुंदर आहेत. इथे श्रीपीठम ध्यान मंदिर नावाची अतिशय सुंदर वास्तू आहे. सर्व काही गोलाकार असलेली ही वास्तू म्हणजे उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना आहे. ज्यांना वेळ असेल त्यांनी अवश्य पाहावे असे स्थान आहे. फक्त इथे परिक्रमावासी राहू शकत नाहीत. हा शांतता परिसर आहे. या परिसरामध्ये अन्य अनेक छोटे मोठे आश्रम आहेत. एक बौद्ध मंदिर देखील आहे. आपण बघतोय तो भेडाघाटच्या पुढे गोपाळपूरचा परिसर आणि या भागात असलेली अनेक अनेक मंदिरं, मठ आणि इथला <clears throat> खडकाळ किनारा. यानंतर मोठाच खडक लागतो. तो पार करत काही शेतं ओलांडत लम्हेटा घाटावर आलो. इथे नर्मदा मातेचे पात्र कल्पनेच्याही पलीकडे खोल आहे असे मानले जाते. त्यामुळे इथे पुलाचे काम सुरू आहे, परंतु पात्राच्या मध्यभागी त्याचा पाया घातलेला नाही. हा टांगता पूल राहणार आहे. लम्हेटा घाटापासून काही काळ नर्मदामाई उत्तर वाहिनी होते, परंतु हा भाग अतिशय थोडासा आहे, त्यामुळे फारसा कोणाला माहिती नाही. लम्हेटा घाटाच्या अलीकडे एक मोठे डोहकूप आहे. इथे पुढे बरीच डोहकूपे लागतात. लम्हेटा घाटावर वर्षभर पिंडदानाचे विधी चालू असतात, त्यामुळे इथं सदैव पंडे, न्हावी आणि अन्य विक्रेत्यांची तसेच नातेवाईकांची गर्दी असते. या भागातील नर्मदा मातेचं शांत धीरगंभीर रूप पाहायला मजा येते. पाणी प्रचंड खोल आहे, परंतु इथे गर्दी फार नसल्यामुळे पुढे निघालो. लम्हेटा घाटाजवळची उत्तरवाहिनी नर्मदामाई आपण बघू शकता. इथं उत्तर दिशा खालच्या दिशेला गेलेली आहे. <clears throat> हा नर्मदा मातेचा सगळाच भाग अतिशय पवित्र आहे.
पुढे एक संत घाट नावाचा घाट लागतो. अतिशय सुंदर रमणीय असं नर्मदा मातेचं पात्र इथं आहे. तिथून खडका खडकातून पुढे निघालो. अचानक काही खडकांवर एक ताडपत्री अंथरली असं मला दिसलं. ती ओलांडून पुढे जात असताना आतून नर्मदे हर असा आवाज आला. ताडपत्रीच्या आतून आवाज कसा काय येतो म्हणून मी वाकून पाहिले तर या ताडपत्रीच्या खाली एक साधू राहतो आहे असं लक्षात आलं. एक तरुण पंजाबी साधू इथे मस्तपैकी ट्रकवर अंथरतात तशी ताडपत्री टाकून सावलीमध्ये राहत होता. खडकावरतीच झोपायचा. मला पाहिल्यावर त्याला खूप आनंद आला. मला म्हणाला, बाबाजी इथे बरेच दिवस राहतो आहे, परंतु काठाने जाणारा कोणीही परिक्रमावासी भेटत नाही. आता तुम्ही इथे निवांत राहा. किती दिवस राहू शकता? मी त्याला सांगितले की माझी परिक्रमा आरंभबिंदूच्या अगदी नजीक आलेली आहे, त्यामुळे पुढे जाणे श्रेयस्कर आहे. त्याने मला बालभोग म्हणून पेढे, बर्फी, शेव, गाठी शेव, वेफर्स आणि केळी खायला घातली. हा फलाहारी होता, त्यामुळे त्याला काही स्थानिक गावकरी मंडळी, भक्तमंडळी रोज असे काही ना काही खायला आणून द्यायचे. हा येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांना ते वाटून टाकायचा. हा बालभोग म्हणजे साक्षात जेवणच झाले. साधू अतिशय ब्रह्मनिष्ठ होता. नर्मदा मातेच्या ऐन पात्रात राहत होता. लवकरच चातुर्मास सुरू होणार होता आणि त्याला त्याचा गाशा गुंडाळावा लागणार होता, परंतु तोपर्यंत तो आरामात इथे राहू शकत होता. मला त्या साधूचे खूप कौतुक वाटले. याने तुडुंब असं खायला घातलं, शिवाय नको नको म्हणताना सोबत थोडं बांधून दिलं. इथून थोडंसं पुढे आल्यावर नर्मदामध्ये एक अतिशय सुंदर असा नैसर्गिक जलप्रपात आहे. याला घोगरा जलप्रपात असं म्हणतात. इथे एक खडक होता, त्यावर मी बसलो. खडकाच्या समोरच नर्मदामाई अचानक 10-15 फूट खाली पातळी सोडून उतरते. शांतपणे वाहणारा प्रवाह शांतपणे खाली उतरतो आणि खाली उतरता क्षणी खळबळ सुरू करतो. हे दृश्य अतिशय मनमोहक आहे. सुमारे तासभर मी त्या प्रवाहाकडे पाहत शांत बसून राहिलो. मोठं पात्र अचानक लहान झाल्यामुळे प्रवाहाची गती शतपटीने वाढलेली असते. इतका भयानक वेग पाहिला की डोके गरगरायला होते, परंतु इथे मात्र मला तसे काही झाले नाही. माझे वडील सांगली नगरपालिकेमध्ये वॉटरवर्क्स अर्थात पाणी विभागात नोकरीला होते. इथे जलशुद्धीकरणाचा मोठा प्रकल्प होता. त्यातील खळाळणारे पाणी पाहिल्यावर देखील मला भीती वाटायची, इतके ते भयंकर असायचे. इथे मात्र त्याहून भयानक पाणी पाहूनही मला जराही भीती वाटत नव्हती. त्या दगडावर बसून पाण्याच्या प्रवाहाकडे पाहताना मन निर्विचार होऊन गेले. डोळ्यासमोरचे दृश्य प्रत्येक क्षणाला बदलले की मन निर्विचार होऊन जाते. चाचरी मुद्रा यासाठी योगी लोक करतात. इथे डोळे न हलवता चाचरी मुद्रा सिद्ध झाली. तासाभराने तिथे काही तरुण मुले मस्ती करण्यासाठी आली. फोटो काढण्यासाठी त्यातला एक तरुण माझ्या शेजारीच येऊन बसला. मी उठून उभा राहिलो आणि पुढे चालू लागलो. इतक्यात एकाने फोटो काढले. मी त्याला ते माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवायला सांगितले आणि पुढे निघून गेलो. नंतर फोटो पाहिल्यावर लक्षात आले की त्यातला एक फोटो आजवरच्या सर्व चित्रांमध्ये अतिशय सुंदर आणि उजवा आलेला आहे. नर्मदा मातेचीच कृपा. हाच तो घोगरा जलप्रपात आणि किती वेगाने नर्मदामाई खाली झेपावते हे आपल्याला इथं बघता येईल. बघा, हाच तो फोटो आहे, अतिशय सुंदर आलेला आहे. मी बसलो होतो तो दगड आपल्याला दिसतोय आणि हाच तो युवक आहे जो माझ्या शेजारी येऊन बसला, ज्याच्यामुळे मी उठून शांतपणे पुढे चालू लागलो. हो बघा, हा तो युवक आहे.
नर्मदा मातेचं किती मोठं पात्र इथं अडवलं गेलं आहे आणि ते एकाच भागातून वाहते हे आपल्याला या चित्रात लक्षात येईल. <clears throat> माझ्या दिशेने येणाऱ्या युवकाच्या वरती देखील नर्मदा मातेच्या पात्राचाच भाग दिसतोय. इथून पुढे चालत रामनगरला आलो. आज ग्वारीघाट गाठणे शक्य होते, परंतु इथे इतके मोठाले खडक होते आणि ते इतके अणकुचीदार होते की त्यामुळे माझे दोन्ही बूट पूर्णपणे फाटून गेले. तळपाय सोलून निघू लागले. शेवटच्या क्षणापर्यंत माई तुमची परीक्षा बघते. चालताना अवस्था इतकी बिकट होत होती की 1 किलोमीटर अंतर कापायला 2 तास लागत होते. त्यात परिक्रमा आरंभबिंदूच्या जवळ येते या भावनेमुळं शरीरातलं बळ गेल्यासारखं आपोआप व्हायचं. मध्ये येणारी शेती देखील खूप दमवत होती. रामघाट ते ग्वारीघाट हा नर्मदा परिक्रमेतील सर्वात कठीण टप्प्यांपैकी एक टप्पा नक्कीच आहे. इथे सर्वत्र भाज्यांची शेती केली जाते. सगळीकडे भाज्या लावल्या होत्या आणि नुसता चिखल माजवला होता. तुषारसिंचक किंवा स्प्रिंकलर तर इतके चालू होते की संपूर्ण पूर्णपणे मी भिजून गेलो होतो. अखेर कसाबसा तिलवारा घाटावर पोचलो आणि थांबलो. घाटावर एक हर्ष नावाचा मुलगा भेटला. त्याच्याच घरी धर्मशाळा होती. हा मुलगा रोज संध्याकाळी खेळायला म्हणून तिलवारा घाटावर यायचा आणि कोणी परिक्रमावासी आले तर त्यांना घरी पाठवायचा. नर्मदा खंडातली मुले किती भाग्यवान आहेत पहा, खेळण्यासाठी म्हणून घाटावर येतात. तिलवारा घाटावर स्नान केले. या घाटावरती स्नानासाठी मोठी गर्दी असते. नौकानयन चालते. जुन्या पुलावर रील बनवणाऱ्या लोकांची गर्दी असते. नवीन पुलावरून देखील असे लोक खाली पाहत असतात. इथे देखील एक मोठी आरती होते. घाट प्रसिद्ध आहे. मी स्नान करत असताना काही तरुण आले. परिक्रमेविषयी माहिती विचारू लागले. कुतूहल म्हणून माझे फोटो काढू लागले. त्यातील काही फोटो त्यांना मित्राच्या क्रमांकावर पाठवायला मी सांगितले. नर्मदामाईचं स्नान करताना प्रस्तुत लेखक. तरुण म्हणाले, बाबाजी पोच द्या. मग मी अशी पोच दिली. खरं म्हणजे असं काही करण्याची मनस्थिती नव्हती. गेले काही दिवस अखंड डोळ्यातून वाहणाऱ्या गंगा यमुना यांचा नर्मदामाईशी संगम सुरू होता. इथेही तो सुरू होताच. हे चित्र पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. एकंदरीत परिक्रमेत काढले गेलेले बहुतेक हे शेवटचे चित्र ठरले. आश्रमात गेलो. शुकचैन अथवा पगलानंद बाबा नामक वरवर पाहता वेडसर वाटणारा मनुष्य, दोन वेडसर म्हाताऱ्या, मालकीण वेडसर, दोन्ही मुले वेडसरच आणि चातुर्मासासाठी थांबलेला एक परिक्रमावासी तो देखील वेडसर. वेडच लागण्याची पाळी आली. मला कळेना की हे सर्व वेडसर आहेत की मलाच वेड लागले. बहुतेक मला वेड लागले असावे हे जास्त योग्य होते, कारण गेले काही दिवस माझं ताळतंत्र पूर्णपणे बिघडले होते. अचानक माझ्या हातून काहीही घडत होते. हा तिलवारा घाट आपण बघतोय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 34, गंगोत्री ते लखना 2, तिलवारा घाट. <clears throat> अचानक माझ्या हातून काहीही घडत होते ज्यावर माझे नियंत्रणच नव्हते. अर्थात चुकीचे किंवा वाईट काही घडले नाही, परंतु आपल्या नियंत्रणाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घडतंय हे मात्र निश्चितपणे आणि सुस्पष्टपणे अनुभवत होतो. <clears throat> परिक्रमेतला अखेरचा शिक्का आणि पगलानंद बाबांची स्वाक्षरी. हा 163वा मुक्काम होता.
रात्री कसाबसा भातभाजी गिळून मच्छरदाणीमध्ये पडून राहिलो. खूप डास होते. मच्छरदाणीमध्ये शिरलेल्या सर्व डासांना यथेच्छ चावू दिले. सर्वांची पोटे भरल्यावर बिचारे शांत झाले. मी मात्र रात्रभर जागा होतो. <clears throat> शरीरातील अतिरिक्त क्षार बाहेर टाकण्याचे काम डोळ्यांवाटे अखंड चालू होते. मुख्य म्हणजे यावर माझे नियंत्रण नव्हते. सर्व काही आपोआप सुरू होते. रोलर कोस्टर राईडवर जे बसतात त्यांना हा अनुभव आला असेल की त्यांना स्वतःच्या देहावर असलेला ताबा काही कामाचा राहत नाही. ज्या दिशेला गाडी वळेल तसेच शरीर हलू लागते. तसाच अनुभव मी घेत होतो. माझ्या देहाने काय करावे हे माझ्या हातात राहिलेले नव्हते. परिक्रमेच्या सुरुवातीला अगदी पडणाऱ्या पावलांची लांबी रुंदी मोजणारा मी आता काहीच ठरवत नव्हतो. नर्मदा मातेने कुठून कुठे आणून टाकले होते पहा. आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नियोजन करण्याच्या भानगडीत आपण स्वतः पडायचे नाही हे नर्मदा मातेने मनात पक्के बिंबवले होते. ते काम तिच्यावर सोपवून द्यायचे आणि आपण फक्त पाहत राहायचे, आनंद घेत राहायचा. आनंदी आनंद, परमानंद, ब्रह्मानंद, सच्चिदानंद. पहाटेच्या अंधारात मैयावर स्नान करून आलो. <clears throat> पूजा आटोपली. चहा वगैरे झालेला नव्हताच, त्यामुळे पहाटे 5 वाजताच पुढे निघालो. वाटेत येणारी शेते, डोहकुपे, जंगले इत्यादी कठीण मार्ग पार करत चालू लागलो. चालण्याची इच्छा नव्हती, परंतु पावले सवयीनुसार झपाझप पडत होती. तुम्ही <clears throat> एखाद्या गाडीमध्ये बसलेले असाल आणि गाडीचा ब्रेक फेल झाला असेल तर कसे होते तो अनुभव मी घेत होतो. मी ब्रेक मारायचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु गाडी थांबतच नव्हती, कारण गाडीवर माझं नियंत्रण राहिलं नव्हतं. मध्ये एक गवताळ टप्पा लागला जो अतिशय भयानक होता, परंतु सहज पार केला गेला. कुठे कुठे चिखलाचे भाग लागले तर कुठे प्रचंड खडक. पायातल्या बुटांची पुरती वाट लागून गेली होती. त्यामुळे आता त्यांना मध्येच प्रेमपूर्वक रजा दिली आणि अनवाणी चालू लागलो. अनेक छोटे मोठे नाले पार केले. 2-3 मोठाले पूल लागले. 2-3 मोठाले पूल देखील पार झाले. खडकाळ किनारा लागला. एक बाबा माझ्यासोबत चालू लागला. मला या क्षणी सोबत कोणी चालावे अशी इच्छा नव्हती, म्हणून मी अचानक बाबाला सोडून नर्मदा मातेमध्ये शिरलो आणि स्नान करू लागलो. बाबा पुढे निघून गेला. इथे एक बंगाली जोडपे आले आणि मी बाहेर आल्यावर माझ्या पाया पडून, कृपा करून आमच्या गुरुदेवांच्या दर्शनाला चला, ते गावाला निघाले आहेत, लवकर चला, अशी घाई करू लागले. वरती एक आश्रम होता. अतिशय सुंदर स्थान होते. रामकृष्ण मिशनचा एक ब्रह्मनिष्ठ उडिया संन्यासी इथं आश्रम करून राहत होता. शिवेंद्रानंद मठ असे नाव होते. सर्व भक्तमंडळी आणि गुरुदेव यांनी मला आग्रहाने खायला घातले. 2 आंबे, 2 केळी, 2 लाडू, 2 चहा आणि पोहे. जेवणच झाले. खूप छान सत्संग घडला. साधू ईश्वरपूर नावाच्या गावाला निघाले होते, परंतु मला पाहून काही काळ थांबले. मी न विचारताच त्या तरुण साधूने मला सांगायला सुरुवात केली, मैं तुम्हारे परिक्रमा का सार तुम्हें बताने वाला हूँ. आणि साधू बोलू लागले. मला म्हणाले, तू कोण आहेस? मी निरुत्तर झालो.
साधूला मोठा आनंद झाला. साधू मला म्हणाला, हीच परिक्रमा तुम्हाला देते. आपण कोण आहोत याच्या सर्व उपाधी गळून पडतात. केवळ आणि केवळ जगन्नियंत्या शक्तीचे स्मरण आपल्याला उरते. आपण कोणीतरी आहोत आणि काहीतरी करत आहोत हा खोटा भाव गळून पडतो. साधू बोलत होते आणि मी ऐकत होतो. साधूंनी तासभर खूप छान उपदेश केला. उपदेश म्हणण्यापेक्षा त्यांनी परिक्रमेचा उपसंहार केला. सर्व सारच मला सांगितले. परिक्रमेच्या अखेरच्या क्षणी असे सार सांगणारे कोणीतरी भेटणे हे नर्मदा मातेच्या इच्छेशिवाय शक्य आहे काय? मैयाचा जणू आदेशच. साधू मला म्हणाले, आज आपली भेट व्हायची होती, नाहीतर मी काल रात्रीच निघालो होतो. उगाचच थांबलो. सकाळी लवकर देखील निघालो होतो. पुन्हा काहीतरी कारणासाठी थांबलो. तुझी भेट झाली, बरे वाटले. येत राहा. आणि हो, स्वतःच्या आनंदासाठी नर्मदाखंडामध्ये भ्रमण करू शकतोस, परंतु आता पुन्हा नर्मदा परिक्रमा करायची तुला गरज नाही. असे म्हणून तो तेजस्वी तरुण साधू निघून गेला. बंगाली काका कुकूंची आज्ञा घेऊन मी पुढे निघालो. काठाकाठाने चालत राहिलो. अखेर खडकावरून ग्वारी घाट दिसला. हा तिलवारा घाट ते ग्वारी घाटचा टप्पा आहे आणि हा ग्वारी घाट आहे. मधली मठमंदिरं टाळत थेट घाटावर आलो. मी महिनाभरापूर्वीच असं ठरवलं होतं की जिथं परिक्रमा चालू केली त्याच्या एक पाऊल अलीकडेच थांबायचं, म्हणजे परिक्रमा अपूर्ण राहील आणि पुन्हा एकदा करता येईल. किती हा वेडेपणा. स्वतःच स्वतःचं कार्य ठरवण्याची वृत्ती किती कठीण असते पहा. परंतु चालता चालता कधी ग्वारी घाट संपून मी पुढे आलो आहे हे माझ्याच लक्षात आलं नाही. मध्ये काय झालं ते कळलंच नाही. सर्व आपोआप घडत गेलं. ग्वारी घाटाच्या शेवटच्या पायरीवर गेलो. मैयाचा सर्वात गजबजलेला घाट. घाटावर प्रचंड गर्दी होती. घाटाचा शेवट गाठला. नर्मदा मातेमध्ये उतरलो आणि उथळ जलातच साष्टांग दंडवत घातला. ओक्साबोक्शी रडलो. हातामध्ये एक शिवलिंग वाहत आले, ते झोळीमध्ये ठेवून दिले. पौषशुद्ध प्रतिपदेला 11:11 अनवाणी पायांनी प्रारंभ झालेली श्री नर्मदा परिक्रमा 165 दिवसांनी ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा व आषाढ कृष्ण प्रतिपदा या तिथींच्या संगमावर सकाळी 11:11 अनवाणी पायांनीच पुन्हा प्रारंभ बिंदूला पोहोचली. 3 जानेवारी 2022 ते 15 जून 2022. मैयामध्ये बसून राहिलो. अभूतपूर्व अशी शांतता अनुभवत होतो. या अवस्थेमध्ये बराच काळ बसून राहिलो. घाटावर स्नानासाठी येणारे भाविक माताराम केवट पाया पडून जात होते, परंतु मी मात्र शांत बसलो होतो. मला कशाचेच काही वाटत नव्हते. परिक्रमा संपण्यापूर्वीची काही क्षणांपूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था यात लक्षणीय फरक क्षणात जाणवत होता. सर्व वृत्ती शांत झाल्या होत्या. अतिशय शांत, प्रशांत.
आपण खरं म्हणजे जन्माला येतानाच सर्व काही सोबत आणलेलं असतं. दरम्यानच्या काळात होणारे संस्कार आपल्याला बदलवतात. मी जन्माला येताना माझी जुळी बहीण सोबत जन्माला आली. दोन्ही बालकं शेजारी ठेवली की लोक तुलना करायचे. बहीण खूप हुशार आणि चपळ होती. मी शांत पडलेला असायचो. त्यामुळे आत्याने बहिणीचे नाव प्रज्ञा ठेवले आणि माझे नाव ठेवले प्रशांत. आज हा बालपणीच हरवलेला, आयुष्याच्या धकाधकीने अशांत झालेला जीव पुन्हा एकदा नर्मदामाईच्या कृपेने प्रशांत झाला. मी कोण आहे, कुठला आहे, कशासाठी जन्माला आलो आहे, इथेच का जन्माला आलो आहे, पुढे कुठे जाणार आहे, हे सर्व काय सुरू आहे, या व अशा अनेक प्रश्नांची यथायोग्य उत्तरं नर्मदामाई निश्चितपणे आपल्याला देते. त्यासाठी फक्त या प्रश्नांची उत्तरं शोधण्याची प्रामाणिक तळमळ चित्तामध्ये हवी आणि यासाठी बाकीचे कुठलेही साधन करता करता अथवा न करता देखील सर्वांनी आयुष्यात एकदा तरी एकच एक साधना मात्र आवर्जून करावी. अविरत श्री नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर, मातुगंगे हर, जटाशंकरी हर. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. श्री नर्मदार्पणमस्तु. श्री सद्गुरुचरणारविंदार्पणमस्तु. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री जनार्दन स्वामी खेर बडोदा यांच्या समाधीस्थानावर बसून लिखाण संपूर्ण. भाद्रपद शुद्ध नवमी शके 1947 सोमवार, आंग्ल दिनांक 1 सप्टेंबर 2025. माझ्या वहीतलं शेवटचं पान वाचून दाखवतो. घाटावर आलो. मैयाचा सर्वात गजबजलेला घाट. शेवट गाठला. मैयात पडून ओक्साबोक्शी रडलो. पेन संपलं. नर्मदे हर, मातगंगे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.